शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसासह सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यात आले. पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एक इसम शेवगाव ते पाथर्डी जाणारे रोडवर गाडगेबाबा चौक येथे गावठी कट्टा विक्री करण्यासाठी येणार आहे. अशी गुप्त माहिती भेटल्यावर वरील ठिकाणी पोलीस स्टाफ आणि पंच लागलीच खासगी वाहनाने रवाना होऊन सापळा रचून खात्री केली असता 29/12/2023 रोजी एक अनोळखी इसम गाडगेबाबा चौक येथे येताना दिसला. तेव्हा तो पळून जाण्याच्या तयारीमध्ये असताना पोलिसांनी त्यास जागीच मोठ्या शिताफीनं पकडून त्यास त्याचं नाव विचारलं असता त्याचं नाव जहीर उर्फ जज्जा नवाब शेख, राहणार नाईकवाडी, मोहल्ला शेवगाव, तालुका शेवगाव असं सांगितलं. तेव्हा पोलीस स्टाफ यांनी पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या डाव्या कमरेला एक गावठी कट्टा, मॅगझिनमध्ये 3 जिवंत काडतुसं, 2 मोबाईल असे एकूण 48,000 रुपयांचा किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने लागलीच 2 पंचासमक्ष जप्त करत त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल श्याम बाबासाहेब गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून आरोपी नामे जहीर उर्फ जज्जा नवाब शेख याच्याविरुद्ध शेवगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे.
काल दिनांक 28/12/2023 रोजी रात्री साधारण 11 वाजेच्या सुमारास आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम हा गाडगे महाराज चौक या ठिकाणी एका हातगाडीवर एक शस्त्र बाळगून आहे. ते अग्निशस्त्र तो कुणातरी विक्री करण्याच्या किंवा कोणाला तरी धमकी देण्याच्या उद्देशाने तिथे आला असावा अशी माहिती मिळाल्यामुळे आम्ही आमच्या नेमणुकीतील शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार, पोलीस हवालदार दराडे आणि पोलीस अंमलदार श्री श्याम गुंजाळ अशांना इतर अंमलदारांसोबत आम्ही तात्काळ रवाना केले. त्यांनी मोठी शितापीने जीवाची बाजी लावून त्यांच्यावर सापळा रचला आणि त्यांच्या झडप घालून त्यांना त्या शस्त्रासह ताब्यात घेतलं. त्यांच्या अंगझडतीमध्ये आम्हाला एक गावठी बनावटीचे पिस्तूल मिळून आलेले आहे. तसेच इतर झडती घेता त्याच्या अंगावर आम्हाला 3 जिवंत काडतुसं मिळून आलेले आहेत आणि त्याला ताब्यात घेऊन आम्ही चौकशी केली असता त्याचे नाव जहीर उर्फ जज्जा नवाब शेख, त्याचं वय 20 वर्ष आहे. तो राहणार नाईकवाडी मोहल्ला शेवगाव येथील आहे. सदर प्रकरणी आम्ही माननीय वरिष्ठ अधिकारी माननीय श्री पोलीस अधीक्षक श्री ओला साहेब तसेच आमचे अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब तसेच आमचे उपविभागाचे पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब यांना माहिती दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या गुन्ह्याचा सविस्तर तपास करीत आहोत. सदर आरोपीविरुद्ध आम्ही शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 1207/2023 भारतीय हत्यार प्रतिबंधक जो कायदा आहे त्याचे कलम 3, 25 आणि 7 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला आम्ही माननीय न्यायालय शेवगाव येथे मुदतीत हजर करणार आहोत आणि गुन्ह्याच्या तपासकामी कोर्टाला विनंती करण्यात येईल की आम्हाला जास्तीत जास्त दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळावी, जेणेकरून इतर आरोपीने हत्यार कुठून उपलब्ध केले होते आणि त्याचा वापर कुठे करणार होता याबाबत आम्हाला तपास करता येईल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय, शेवगाव.